महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. 27 वर्षांपूर्वी हरवलेला तुझा मुलगा मीच म्हणत घरात प्रवेश केला आणि तब्बल 2 वर्षांपेक्षा जास्त कालावधीत घरात राहून घरातील प्रॉपर्टीसह पैशांवर अधिकृत दावा करणाऱ्या भोंदू बाबाचा भांडाफोड करण्यात दहिवडी पोलिसांना यश आलंय. वृद्ध महिलेचा मुलगा सोमनाथ कुचेकर म्हणून वावरणारा हा बुवा भामटा असून हा मूळचा जळगाव येथील जामनेरचा असल्याची माहिती आहे. त्याचं खरं नाव एकनाथ शिंदे असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी आरोपी शिंदेला बेड्या ठोकल्यात. या घटनेची माहिती अशी की शिंदी बुद्रुक गावातील एका महिलेचा 1997 साली एकुलता एक मुलगा हरवला. कुटुंबासह पोलिसांनी शोध घेतला, मात्र तो मिळाला नाही. 2 वर्षांपूर्वी एक साधू घरातील वृद्ध महिलेसमोर आला आणि त्यानं "आई, मला ओळखलंस का?" असं म्हणत घट्ट मिठी मारून "मीच तुझा मुलगा आहे" असं सांगितलं. त्या महिलेसह त्या महिलेच्या विवाहित बहिणींनाही खरे वाटले. त्यानं रेशन कार्ड, आधार कार्ड यांसह घरातील सर्व प्रॉपर्टीवर नाव चढवून घेतलं. महिलेचं निधन झालं. दरम्यान महिलेचं निधन झाल्यानंतर सर्व विधीही यानंच पूर्ण केले. त्यानंतर तो निघून गेला. वर्ष श्राद्धाच्या वेळी तो पुन्हा आला. त्यावेळीही काही जणांनी शंका व्यक्त करत पोलिसांना माहिती दिली. त्यावेळी हा सर्व प्रकार समोर आला आणि त्या भोंदू बाबाचा पर्दाफाश झालाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.